नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं sapnas home schooling या यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ता आपण इयत्ता पाचवी गणिताचा उदाहरणसंग्रह तीन सोडवणार आहोत. खूप सोपा आहे. आता मी तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये देणार आहे, पण त्या अगोदर जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला तुमच्या इयत्तेचे व्हिडिओ पटापट मिळतील, हो की नाही? चला आपण पहिला प्रश्न बघूयात. संख्या वाचा व अक्षरात लिहा. आता संख्या तुम्हाला वाचायला यायला लागली असेल, हो की नाही? कारण आपण पहिला उदाहरण संग्रह, दुसरा उदाहरण संग्रहामध्ये व्यवस्थित बघितलेत. आता ही संख्या काय आहे नेमकी आणि आता हिला अक्षरात लिहायचंय, तर या प्रश्नाला आपण सोडूयात. तर सगळ्यात पहिला प्रश्न, संख्या काय? सात लाख पासष्ट हजार दोनशे चौतीस अशा प्रकारे लिहायची, शुद्ध लेखनात चूक करायची नाही. दुसरी संख्या आहे चार लाख त्र्याहत्तर हजार दोनशे पंचवीस. तिसरी संख्या आहे तीन लाख सत्तावीस हजार एक, कारण शून्य शून्य आहेत ना, मग अशा प्रकारे लिहायचंय. चौथी संख्या आठ लाख पंच्याहत्तर हजार तीनशे पंच्याहत्तर. पाच एक लाख पन्नास हजार चारशे सत्तावीस चौतीस. सहा दोन लाख तीन हजार एकशे चौऱ्याहत्तर. सात सहा लाख सत्तेचाळीस हजार आठशे एक्कावन्न. नऊ नववी संख्या आहे नऊ लाख नऊशे नव्याण्णव आणि नववी बघा संख्या नऊ लाख पंधरा हजार दहा. दहावी संख्या आहे चार लाख तेवीस हजार पंचावन्न. अशा प्रकारे आपला पहिला प्रश्न संपलाय. आता दुसरा प्रश्न काय? संख्या वाचा व अंकात लिहा. आता ह्या संख्या आता बघा एक लाख पस्तीस हजार आठशे पंचावन्न ही आपल्याला अंकात लिहायची, कशी लिहायची बघूयात. तर ही अशा प्रकारे लिहायची तुम्हाला एक लाख पस्तीस हजार आठशे पंच्याण्णव. दुसरी संख्या अशी लिहायची आहे सात लाख सत्तावन्न हजार आणि पुढची संख्या आहे चार लाख पंचवीस हजार तीनशे. नऊ लाख नऊ हजार नव्याण्णव, इथे चुकल्या, स्पेलिंग मिस्टेक झाली, व्याक ते नऊ हजार लिहायचे, नऊ लाख नऊ हजार नव्याण्णव. सात लाख एक्क्याण्णव हजार, पुढे आठ लाख. आता तिसरा प्रश्न आहे शून्य ते नऊ यापैकी प्रत्येकी प्रत्येक अंक एक एकदा वापरून सहा अंकी पाच संख्या तयार करा. तर आपण संख्या तयार करूया. सात हजार सात लाख एकोणनव्वद हजार एकशे तेवीस. पुढची आहे चार लाख सत्तावन्न हजार दोनशे अठ्ठ्याण्णव, तीन लाख आठ हजार सातशे शहाण्णव. अशा प्रकारे संख्या तयार करायच्या आहे की नाही सोपं? तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. All the best.